मिळत नाही. सगळ्यात गोष्ट महत्वाची म्हणजे ज्यानं शरीर कमवलं ना त्याला जग जिंकण्याची ताकद असते बरं का. फक्त शरीर कमवा, शरीराला जपा, शरीराला जपा. हा देह पुन्हा नाही बाबा. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा. जाहीर आहे का आपल्याला देवानं सगळं जिथलं तिथं दिलं, ह्यात समाधान माना. माझं तर वैयक्तिक मत आहे गड्या, श्रीमंत कोणाला म्हणायचं? धन ज्याच्याकडे त्याला श्रीमंत म्हणू नका. बंगला, माडी, शेतीवाडी त्याला श्रीमंत म्हणायचं नाही. श्रीमंत कोणाला म्हणायचं? समाधानाचं जीवन जगतोय. आणि मुळात जाहीर आहे का, जगात जो जिवंत आहे तो सगळ्यात मोठा श्रीमंत आहे. काय म्हटलं मी? जो जो जिवंत आहे तो श्रीमंत आहे गड्या. आणि हे कळणाऱ्याला कळतं. आपण जिवंत नाही आता समाधान मानायचं का? आणि जाहीर आहे का माणसाची आशा कधी संपत नाही. तुम्ही आहे समाधान माना, भगवंत सुख देत असतो. तुम्ही जर टू व्हीलर चालवत असाल का नाही दोन चाकी, तर चार चाकीवाल्याकडे कधी बघायचं नाही, सायकलवाल्याकडे बघायचं. कळतंय का मला काय म्हणायचं? हा, सायकल चालवत असाल का नाही तर टू व्हीलर वाल्याकडे कधी बघायचं नाही, चालत चालाय ना बिचारा त्याच्याकडे बघायचं. तो चालत चालाय, देवाने आपल्याला सायकल तरी दिली. जाहीर आहे का जर समाधान प्राप्त करायचं असेल, सुख मिळावं असं वाटत असेल ना, तर आहे आज सुख माना, भगवंत समाधान दिल्याशिवाय राहत नाही. देव समाधान देतो, फक्त आहे आज सुख माना. पण आमच्या आशा संपल्या, सर्व सुखाची आशा जन्म जातो. माणूस मेला तरी भूत होऊन येतोय माघारी, मात्र आशाच संपत नाही. आहे आज समाधान माना, आशा उरत नाही. लक्ष द्या. बरं, जन्माला आला, फुकट दिला, कळालं. त्यासोबत काय काय दिलं? दिले इंद्रिय, हात, पाय, कान, डोळे, मुख, बोलाया वचन. पहिल्यांदा काय दिलं? फुकट दिलं. या फुकट काय दिलं? हात. कशासाठी? भगवंताच्या नावामध्ये टाळी वाजवाय, सत्कर्म करायला हात दिले. पाय दिलं पांडुरंगाची वारी कराय. आणि जीवनात एकदा तरी वारी करत जा, कधीतरी पंढरपूरला जा. जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला जा. लक्ष द्या, शास्त्र असं सांगतं, जर आळंदी पंढरपूरची वारी घडली ना, देवाला भक्त जवळ आलेला आवडतात. मुळात ह्या जीवाला देवाकडे जावं लागतं. दिवाला जसं जीवाला देवाकडे जावं लागतं. बाबा, जशी अग्नी पेटवल्यानंतर अग्नीची देवता कोण आहे? सूर्यदेव. अग्नी पेटवल्यानंतर कधी बघा अग्नी वर जातो का खाली जातो? तुम्ही तुम्ही चूल पेटवली का कधी? चूल आठवती का? चूल हा, आता गॅस कळतो बघा. चूल असायची बघा, त्याला तीन डेमस असायचे, असा खालनं जाळ घालायचा त्याला, मग ती चूल पेटायची. त्या काटवट असायची बघा पहिल्या काळात, आठवती का काटवट? त्याला दोन कान असायचा अजिबात, त्याच्यावरती पाय ठेवून भाकऱ्या करायच्या, बरोबर का नाही? आता काटवट गेली ना, आता काय आलंय? परात आली. परातीला बी दोन कान असतात, बरोबर का? तर त्याच्यावरती दोन पाय ठेवायचं मग भाकऱ्या थापायच्या. नाही बाई कान परातीला, मग सून पाय कुठं ठेवते? हा, बाबा एक जण म्हणला माझ्या माझ्या बायकोच्या हाताला लय चव आहे, म्हणला लय चव आहे, लय चव आहे. त्याला विचारलं कशामुळं, तर म्हणला लय चव आहे, एवढी भारी माझी बायको भाकरी करते, एवढी भारी. मग ते एक दिवशी तिथं बाबा एक जण गेला बघाय, म्हणला बघू त्याच्या बायकोच्या हाताला काय चव आहे. तर बाबा त्या बायकोचं पाय होतं परात. त्यानं त्याला गपचूप गाठ घेतली, म्हणला येड्या तुझ्या बायकोच्या हाताला चव नाही, तुझ्या बायकोच्या हा पहिला हात होता पायावाले, लक्ष द्या. असं हे कलियुगाचं वार आहे बाबा. चूल आठवती का आजीबाई तुम्हाला चूल? पहिला काळ गोड होता बरं का. पहिल्या काळात लोक शंभर वर्ष जगायची, बरोबर का नाही? ज्या आजीचं वर्ष साधे ना बाबा, एकशे तीन वर्ष जगली माऊली. किती वर्ष? एकशे तीन वर्ष. अफाट पुण्य या कुटुंबाचं. आजच्या काळात तीन वर्ष सुद्धा गॅरंटी राहिली नाही. दहा वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक आहे, दहा वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक येतोय बाबा. कशामुळं? पहिला काळ गोड होता. पहिल्या काळातली लोक खायची चांगलं, राहायची चांगलं, प्यायची चांगलं. पाणी हे महत्वाचा मुद्दा आहे का? प्यायची म्हणल्यावर दुसरं आठवू नका. खायची चांगलं, राहायची चांगलं, प्यायची चांगलं. खायची चांगलं कशी? आजीबाई पहिल्या काळात जात असायची, जाते होती गाणी म्हणायच्या, सुंदर माझे जाते ग फिरते कौतुकी, ओव्या गाव कौतुके तो ये रे बा विठ्ठला, सासू आणि सासरा दिरतो तिसरा, ओव्या गाव भरतारा तो ये रे बा विठ्ठला. पहिल्या काळात जात असेल, आता जात राहील. जात जाताना जात सुद्धा म्हणून गेलं नाही, बिनबोबाट निघून गेलं, जातच राहिलं नाही पहिल्या काळातलं बाबा. जात असायचं बघा, त्यावरती गाणी म्हणायच्या, सुंदर गाणी म्हणताना ते केलेलं पुण्य अन्नामध्ये उतरायचं आणि पुण्यवान अन्न ग्रहण केल्यानंतर माणूस जास्त दिवस जगायचा. पहिल्या काळातले लोक खात होती चांगलं, पहिल्या काळातले लोक पेत होती चांगलं पाणी. आजीबाई आठवते का पहिल्या काळात तुम्ही तुमच्या माहेराला आठवा, विहिरीवरून पाणी शिंदून आणायचा, खाली उतरून आणायचा. आताच्या सुनांची मजा काय, दारात पाणी. आता किचनला आलं बघा, आजीने अगदी गोड उत्तर दिलं. कुठं आले पाणी आजीबाई? किचनला आले. आता काही दिवसांनी अशी फॅशन येईल, एखादा जर पाहुणा घरी आला का नाही, डायरेक्ट त्याच्या तोंडात नळी, पी तुला प्यायचंय तो. कशाला आम्हाला तेवढा त्रास तांब्या भरून द्यायचा? मी सांगतोय काय, जशी जशी ही साधनं वाढतील, जशा जशा मशनरी निघत जातील ना, तसं तसं माणसाचं आयुष्य कमी होत चाललंय. आजीबाई आठवते का बाबा पहिल्या काळात आपल्या दारात एक माणूस यायचा, त्याला धोतर घातलेलं असायचं, वरती झगा असायचा, पायात चाळ असायचा, हातामध्ये चिपया, खांद्याला झोळी, वरती मोराचा टोप असायचा, कपाळाला गंध असायचा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असायची. सकाळच्या पर्यंत आपल्या दारात नाचत यायचा. नाव काय त्याचं? वासुदेव पिंगळा जोशी. पहिल्या काळात संत महात्मे वासुदेव पिंगळा आपल्याला सावध करायचे का नाही सकाळच्या पर्यंत दारात यायचे का नाही? आता कोण येतंय म्हणा की बटरवाला, कोण येतंय दुसरा? आता पहिला काळ गोड होता बाबा. पहिल्या काळात आजीबाई, मला विषांतर होतंय, लक्ष द्या. चूल आठवते ना तुम्हाला? चुलीपाशी आपण होता, त्या चुलीला जर जाळ घातला तर अग्नी वर जातो का खाली येतो? वर जातो. हा दिवा लावला तर अग्नी वर जातो का खाली येतो? हा पंती लावली तर अग्नी कुठंही अग्नी केला तरी तो सूर्याकडे जातो का? तर अग्नीची देवता सूर्य. तसंच हा जीव आहे ना, या जीवाची देवता पांडुरंग परमात्मा, या जीवाला देवापाशी जावंच लागतं, त्याशिवाय पर्यायच नाही बाबा. म्हणून तुकोबाराय सांगतात बाबा हो अनमोल मिळालाय, देताना हात दिले सत्कर्म कराय, पाय दिलं पांडुरंगाची वारी कराय. मी वारीवरती सांगत होतो, जीवनात एकदा तरी वारी करा. शास्त्र असं सांगतं, जर जीवनामध्ये एकदा जरी आळंदी पंढरपूर देहू पंढरपूरची वारी घडली ना, तर स्वर्गाची वाट मोकळी झाल्याशिवाय राहत नाही. ताकद वारीची, एवढं सामर्थ्य त्या वारीमध्ये.
म्हणून करत जा, वारी करत जा, लक्ष द्या. पाय दिलं पांडुरंगाची वारी कराय, हात त्याच्या नावामध्ये टाळी वाजवाय, कान त्याचं कीर्ती ऐकायला, मुख त्याचं नाम घेण्याकरता, डोळं त्याचं रूप पाहण्याकरता, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबा.
विठोबा
डोळं दिलं चांगलं बघा आणि चांगलंच बघत चला. नेहमी दुसऱ्याचं चांगलं पाहण्याची भावना ठेवा. जगाची रीत आहे, जगाची परंपरा आहे. आपल्यामुळे जर एखादा मोठा होत असेल किंवा आपल्यामुळे जर एखाद्याचं चांगलं होत असेल ना, त्याला सपोर्ट करा, त्याला सहकार्य करा. का तर जगाची रीत आहे, आपल्यामुळे जर एखादा मोठा होत असेल तर आपण आपोआप मोठं होत असतो. हा नियतीचा खेळ आहे बाबा, आपण आपोआप मोठं होत असतो. नेहमी दुसऱ्याचं चांगलं बघायची भावना. एक जण बाबा दवाखान्यात गेला, डॉक्टरांपाशी म्हणला, डॉक्टर लय दवाखाने केले, वैद्य केले, दवाखाने मोठमोठे केले, सगळं करून कटाळा आलाय. म्हणला आता शेवटचा जहाल उपाय तुम्ही मला कळालं म्हणून तुमच्याकडे आलोय. डॉक्टर म्हणले काय होतंय या. डॉक्टर म्हणले बसा, अं, झोपा म्हणले, डाव्या अंगावरती व्हा, उजव्या अंगावरती व्हा, म्हणे आता उठून बसा, आ करा, जीभ दाखवा, अं, म्हणले आता अं, तोंड मिटा, त्यानंतर डोळे उघडा, डोळे मोठे करा, अं, या म्हणले पुढे बसा. आणि परत विचारलं काय होतंय. इतक्या उशीर असं चालू होती काय? हा, त्यांनी विचारलं नेमकं काय होतंय तुम्हाला. ते म्हणले लय दवाखाने केले पण माझं काय पोट दुखायचं राहिना. डॉक्टर म्हणले कधीपासून पोट दुखतंय? हे म्हणले लय दिवस झालं दुखतंय, पण काय होतंय नेमकं, कशामुळे पोट दुखतंय, कशामुळे कधीपासून पोट दुखतंय विचारल्याबरोबर त्यानं सांगितलं डॉक्टर शेजारच्यानं होल घेतल्यापासून पोट दुखतंय. मला मला प्रामाणिक उत्तर द्या, काय केल्यानंतर पोट दुखायचं राहिलो, काय केल्यानंतर राहील? अजिबात नाही. मी जाहीर सांगतोय, दुसऱ्याचं चांगलं बघण्याची भावना ठेवा, भगवंत आपल्याला काहीच कमी पडू देत नाही. डोळं दिलं चांगलं बघा, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख.
पहा विठोबा
सबंध देहच खोल बघाल तर त्याच्या कारणी लावण्याकरता दिला. आणि खोलच या देहाची व्याख्या पाहायचा तर देवाने एवढा अनमोल देह, एवढा गोमटा देह, देवाने देह दिलाय कशा करता? देवी दिला देह भजना गोमटा तुया झाला फाटा.
भजन
अनमोल दिला गोमटा दिला कशासाठी? भजनासाठी. देवाने दिलाय भजनासाठी, पण माणसाने वापर केलाय फक्त भोजनासाठी. हा, आणि अजून एका गोष्टीसाठी या देहाचा वापर करतोय, त्याचं नाव प्रपंच आणि संसार. हे धड पडेपर्यंत माणसाची धडपड चालू आहे. काय म्हणतो मी? धड पडेपर्यंत माणसाची धडपड चालू आहे. कशात? संसारात. आता संसार करू नका असं कुठल्या संतांनी सांगितलं? संसार करायचा संतांनी सुद्धा केला. संसार करा नेटका, नसो फटका न तुटका, त्याला असू द्या परमार्थाचा चुटका, नाही तर तुम्हाला बसेल फटका नाही फटका झटका संगत एकाला भागतो होय. हा, ते बाबा दोन्ही सोबत पाहिजे, त्याशिवाय माणसाला कळत नाही. म्हणून तुकोबांनी सांगितलं बाबा संसार करा. महावैष्णव ज्ञानोबांनी प्रतिज्ञा केली, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदी भरीन ती लोके, पण कधी जाईन गे माई त्या पंढरपुरा भेटीन माई आपल्या.
तया
मुळात त्या भगवंताला शरण गेल्याशिवाय संसार सुखाचा होत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आलात नाही या संसारात, आलात नाही विश्वात, मिळालाय ना तुम्हाला अनमोल असा माणसाचा जन्म, मग काय करा बाबा हो, ज्याच्या सत्तेने तुम्ही आम्ही जन्माला आलो, ज्या भगवंत.
भगवंताने तुम्हाला मला जन्माला घातलं, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. तुकोबारायांनी सांगितलं, बाबा या संसारात आलात ना त्या पांडुरंगाला शरण जा. प्रश्न असा पडतोय, आम्ही त्या पांडुरंगाला का म्हणून शरण जायचं? देवापाशी आम्ही का जायचं? कशासाठी देवाकडे जावं? का म्हणून जावं? काय कारण? जर आम्ही देवाला शरण गेलो तर काय होईल, नाही गेलो तर काय होईल? आतापर्यंत कुणी गेलं तर का आम्हाला जावंच लागेल का? त्याचं कारण सांगितलं, बाबा जावंच लागेल का तर देह ही काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आधी. का जायचंय देवाला शरण का तर तुमचा देह काळाचा आहे. काय सांगितलं? देह काळाचा आहे. पुढं बघा आता सर्वांनी, काळ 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 म्हणजे काय? तर यमाची एक अद्भुत शक्ती, त्याला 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 काळ म्हटलं जातं. आणि काळ हा कधीच कोणासाठी थांबत नाही बाबा, लक्ष. देह जाईल जाईल त्याशी काळ बा खाईल. बाबा काळ नावाचा बोका त्याला खाऊन टाकणार. जसं एखादा बोका उंदरावर टपलाय तसा तो काळ नावाचा बोका तुमच्या आमच्या देहावरती टपलाय. एकदा का त्याची झडप पडली ना, सोडविना तेव्हा मायबाप सुद्धा सोडवू शकत नाही. काळाची ही उडी पडील बाजेवा सोडविना तेव्हा मायबाप. जन्माला घालणारे मायबाप काळातून सोडू शकत नाही बाबा. तुम्ही म्हणाल बुवा अमुक तमुक माणूस फार मोठा आहे, फार त्याच्याकडे धन दौलत आहे, फार मोठी श्रीमंती आहे, फार पैसा आहे, तो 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 माझ्या ताटाला ताट लावून जेवण करतो. येड्या तो सुद्धा जायचा आहे. अमर असं कुणी नाही बाबा. सोडविना राजा देशीचा चौधरी आणि देशीचा चौधरी म्हणजे देशाचा पंतप्रधान.
भले रे भले भले.
तिसऱ्यांदा आ तिसऱ्यांदा बाबा त्यांच्या मायबापाची काय पुण्य असेल बाबा, देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा झालेले आहेत. बर, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जरी होते बाबा, एक वर्ष पूर्ण झाले त्यांची माय निघून गेली. अख्ख्या देशाचे पंतप्रधान आहेत म्हणजे भारत देश ताब्यामध्ये, बरोबर का नाही? अख्खा भारत देश ताब्यात म्हणजे गेलेला आईचा आत्मा अंताला असता की. भारत देश ताब्यामध्ये आहे, गेलेला आईचा आत्मा अंताला असता बाबा, पण अंताला नाही का तर सोडविना राजा देशीचा चौधरी आणि सोयरी. या काळातून तुम्हाला आम्हाला कोणी सोडू शकत नाही. कधी वाटलं या काळातून आम्हाला कोणीतरी सोडवावं, आमच्या जीवनाचा उद्धार कोणीतरी करावा, आमच्या देहाचं सार्थक कोणीतरी करावं, तर एक गड्या तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी. त्या देवाशिवाय सुटका नाही म्हणून त्याला शरण जा का तर देह काळाचा आहे, देह काळाचा आहे. त्याची उडी पडली की तिथं कोणीच सोडवू शकत नाही बाबा. काळाला तुका बरं आहे, आम्ही मरणार आहे, आम्हाला एक ना एक दिवशी मारायचंय, आमचा देह काळाचा आहे आणि मरण हे कधी येईल कुठे येईल सांगता येत नाही बाबा. लोक म्हणतात बिचारा दवाखान्यापर्यंत पोहोचला असता तर वाचला असता, पण बाबा त्याचं मरणच तिथं ते कोणी सांगावं. माणूस मरणाच्या जागेवरती चालून जात असतो. आपली जुनी लोक म्हणतात काचत बसलं तरी मरण चुकणार नाही, अजिबात नाही. आणि तसं खोल बघा, दवाखान्याचा मरणाचा जर प्रश्न तुम्ही घ्याल ना बाबा, तर डॉक्टराच्या हातात जर मरण असतं का नाही, डॉक्टराच्या हातात, तर या देवाच्या जागेवर डॉक्टरांचं फोटो समाजानं पूजला असतं. डॉक्टरांच्या हातात मर डॉक्टराच्या हातात जर मरण असतं तर घुले महाराज पाठीमागच्या सहा वर्षापूर्वी माळशिरस तालुक्यातलं पाच डॉक्टर एकाच दिवशी मेलं. अजिबात नाही. मरण कोणाच्या हातात नाही. डॉक्टर डॉक्टर सुद्धा शेवटी म्हणतात आता आमच्याच्यानं होईल एवढं आम्ही केलं, आता शेवटी देवावरती विश्वास ठेवा. डॉक्टर सुद्धा देवावरती विश्वास ठेवायला लावतात, म्हणजे त्यांच्या सुद्धा हातात नाही, कुणाच्याच हातात मरण नाही. मरण हे अटळ, प्रत्येकाला मरायचं. तुकोबाराय कळायला आम्ही मरणार. पुढे जाऊन देह काळाचा म्हणला मान्य झालं, पण धन कुबेराचं कसं म्हणतात? धन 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 म्हणजे पैसा, अडका, दागदागिने, शेतीवाडी, बंगलावाडी, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कमवतोय. तुम्ही कुबेराचं कसं काय म्हणू शकता? तुकोबारायांनी सांगितलं बाबा ते कुबेराचंच आहे. कसं म्हणता तुकोबाराय कुबेराचं? ऐका, ह्या सगळ्या गोष्टी इथं अजिबात आहेत पण सोबत नाही, ते कुबेराच्या ह्या इथं राहणार. बाबा माणूस किती जगला याला कधीच किंमत नाही. पन्नास वर्ष जगा, शंभर वर्ष जगा, ऐंशी वर्ष जगा, अजिबात किंमत नाही. माणूस किती जगला याला अजिबात किंमत नाही. तो माणूस कसा जगला याला फार किंमत आहे. म्हणून गोड जीवन जगत चाला. किती जगला कोण बघत नाही, कसा जगला याला बघते. तसं जीवन जगत असताना बाबा तुम्ही किती पैसा कमवला याला किंमत नाही. किती पैसा कमवा, किती माणूस पैसा कमवतो याला किंमत नाही. तो माणूस पैसा किती कमवा त्याला किंमत नाही. माणसाने पैसा किती कमवला हे कोण बघत नाही, पण तो पैसा कसा आणि कुठल्या मार्गाने कमवला हे फार गरजेचं आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारी उदार विचारे. चांगल्या मार्गाने कमवलेला पैसा हा माणसाला नेहमी सुख देतो. लक्ष द्या, चांगल्या मार्गाने कमवलेला पैसा हा माणसाला नेहमी सुख देतो आणि वाईट मार्गाने कमवलेला पैसा तात्पुरतं सुख देतो आणि आयुष्यभर दुःख देतो. म्हणून चांगल्या मार्गाने पैसा कमवत चला. जोडून या धन उत्तम व्यवहारी उदास विचारे वीजकरी. चांगल्या मार्गाने कमवत चला. तसंच जीवन जगत असताना तुम्ही इथं काय कमवलं याला किंमत नाही रे, कमवून वरती काय नेता याला किंमत आहे. राजीव आता पुढे बघा सगळे, कमवून वरती नेता येतं का हो काय? का नेलं तुमच्या गावात कधी कुणी असं गठुडं बांधून मड्याव असं नेलं का कधी? म्हणजे आता पुढे बघा सगळे बोला, बुवा आपलाच आहे. हा, मेल्यानंतर सोबत काहीच नाही, बरोबर ना? मेल्यानंतर काय सोबत नाही. आज जरा उलटा आहे का, माणूस मेल्यानंतर सोबत सुद्धा नेता येतो. तुम्ही म्हणसाल बरंच बुवा आला आमच्या गावात. नाही म्हणजे जनतेनं सांगाव काय नाही वरती काय नाही, सगळं हितच आहे. तुम्हीच कसं म्हणता मेल्यानंतर सोबत येतं, काय येतं ते लक्ष द्या. आजचं कीर्तन उपदेशाचं आहे बरं का. हा, का तर तो जीव गेला तसा आपला जाणार आहे, म्हणून सावध व्हा. इथं काय कमवत याला महत्व नाही, इथलं तर कमवा, आपण मेल्यानंतर सोबत आहे ते सुद्धा कमवा, का तर ते कायम आहे, हे तात्पुरतं आहे, हे सावध कराय कीर्तन आहे. माझं मत असं आहे बाबा, मेल्यानंतर माझ्या मते तीन गोष्टी सोबत येतात, त्या कमवा. पहिली गोष्ट माणूस मेल्यानंतर सोबत येते त्याचं नाव आहे कर्म. दुसरी गोष्ट माणूस मेल्यानंतर सोबत येते त्याचं नाव आहे पुण्य. आणि तिसरी गोष्ट माणूस मेल्यानंतर सोबत येते त्याचं नाव पवित्र तुळशीची माळ. विठ्ठल विठ्ठल.